नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी PashuMitra Suyog Shete. स्वागत आहे तुमचं आपल्या PashuMitra Suyog Shete या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललो होतो की आज आपण फॉस्फरस डिफिशियन्सी हे नक्की काय आहे आणि जनावरांवर याचा काय इफेक्ट होतो, तुम्हाला फॉस्फरस डिफिशियन्सीमुळे कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागतो, या सर्व गोष्टींवर आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सुरुवात करूया फॉस्फरस डिफिशियन्सीची भूमिका नक्की जनावरांमध्ये काय आहे. तर फॉस्फरस डिफिशियन्सी गायांचे हाडं मजबूत ठेवण्यासाठी, दात मजबूत ठेवण्यासाठी, त्यांचं प्रजनन हे व्यवस्थित राहण्यासाठी, पचन चांगलं राहण्यासाठी आणि दूध उत्पादन हे चांगल्या प्रतीचं घेण्यासाठी फॉस्फरसचा हा फार मोठ्या प्रमाणात रोल आहे जनावरांमध्ये. तर पहिला मुद्दा असा आहे की फॉस्फरस डिफिशियन्सी का होते. फॉस्फरस डिफिशियन्सी होण्याचे भरपूर काही कारण आहेत, जसं की कमी दर्जाचा चारा आपण पशूंना देतो आणि दूध उत्पादन जास्त घेऊनही आपण त्यांच्या आहारामध्ये फॉस्फरस देत नाही त्यांना. तर ह्या गोष्टींमुळे फॉस्फरस डिफिशियन्सी ही जनावरांमध्ये फार प्रमाणात दिसून येते. आणि शेतातील मातीमध्ये फॉस्फरस कमी झालेला असते, तर तिथं तुम्ही जे कृत्रिम खतं भेटतात, जे सुपर फॉस्फेट वगैरे असे काही खतं आहेत, तर त्यांचा वापर हा शेतीमध्ये थोडासा जास्त प्रमाणात केला पाहिजे, जेणेकरून त्या मातीमधून आणि त्या मातीत जो चारा पिकवतो आपण त्यातून तो गायांमध्ये जाईल आणि फॉस्फरसची डिफिशियन्सी ही भरून निघायला तुम्हाला जास्त प्रमाणात मदत होईल. तर जनावरांना फॉस्फरस हे दिलं गेलं पाहिजे, ते कसंही द्या. मार्केटमध्ये पण खूप प्रकारचे फॉस्फरस तुम्हाला बघायला भेटतील जे जनावरांसाठी बनलेले आहेत. तर तुमच्या पशुवैद्यकाच्या डॉक्टरांच्या साहाय्याने तुमच्या पशूंच्या आहारात ते घेत जा, त्यांना देत जा, त्याने तुमचं दूध उत्पादनही वाढेल. जे प्रजननाला जे प्रॉब्लेम म्हणलास तुम्हाला सामोरं जावं लागतंय तर ते प्रॉब्लेमही तुम्हाला कमी होतील, रिपीट ब्रीडिंगही कमी होईल तुमचं. रिपीट ब्रीडिंग फार वाढत चाललं आहे फॉस्फरस डिफिशियन्सीमुळे. आणि बऱ्याचशा गोष्टींमध्ये फॉस्फरस तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे की तुम्ही फॉस्फरस जेव्हा कमी होतं गायांचं, जसं की तुम्हाला काही काही गायांमागे पूर्ण ओलं झालेलं दिसेल, पिवळ्या कलरचं पाणी त्यांच्या युटेरियनमधून पडताना दिसतं. काही गाया विटा चाटता, लाकडं वगैरे असतात ते चाटता खाता, रबरी मॅटही बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलेलं आहे की रबरी मॅटही खाता गाया.
आणि मग ह्या गोष्टींचा सर्व सर्व विचार केला तर फॉस्फरस डिफिशियन्सी हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की आणि तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करूनही चालणार नाही. तुम्हाला तुमच्या पशूंच्या आहारात फॉस्फरस हे दिलं गेलंच पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जेवढं बेनिफिट पाहिजे तेवढं भेटेल. आणि बऱ्याचशा म्हणजे तुम्ही बघा, ज्या गायांमध्ये फॉस्फरस डिफिशियन्सी दिसते, काहींमध्ये पाय लंगडतो वगैरे आणि दूध उत्पादन तर कमी होतेच, पण काही काही गाया चारा खायलाही कमी होता आणि चारा खायला कमी झाल्यावर मग त्यांची पचनक्रियाही तेवढी जेवढी पाहिजे तेवढी होत नाही, मग ऑटोमॅटिकली दुधाला कमी होऊन जातात. तर त्यासाठी फॉस्फरस हे दिलं गेलं पाहिजे. तुमचे जे डॉक्टर असतील, तुमचे जे पशुवैद्यक असतील, त्यांच्या सहाय्याने डायसोडियम फॉस्फेटचा वापर करून तुम्ही गायांची फॉस्फरस डिफिशियन्सी भरून काढू शकता. आणि ज्या चाऱ्यामध्ये कस आहे, कसदार चारा आहे, तो चारा शक्यतो पशूंना देत जा. एकच चारा वारंवार दिल्याने सुद्धा फॉस्फरस डिफिशियन्सी होत असते. तुमच्याकडे 2-3 प्रकारचा चारा पाहिजे, जसं की उदाहरणार्थ घास आहे, मका आहे. बरेचसे लोक आता मुरघासाचाही वापर करतात. ज्या पट्ट्यात कमी चारा पिकवला जातो किंवा 6 महिने चारा पिकतो दुष्काळी भागामध्ये, तिथे मुरघासाचाही जास्त वापर होतो. तर त्यामध्ये तुम्ही फॉस्फरस डिफिशियन्सीचा वापर करू शकता. तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या, त्यांच्या खाद्यात आहारात टाकता येईल असे काही औषधं वगैरे भेटतात, त्यांच्या सल्ल्याने ते घ्या. त्या दृष्टीने तुम्ही फॉस्फरस डिफिशियन्सी गायांची भरून काढा. आणि नेहमी स्वच्छ पाणी आणि स्वच्छ प्रकारचा चारा, जेणेकरून असं बरेचसे लोक आहे जो कमी प्रतीचा चारा देतात, 10-10 वर्ष झाले गिन्नी गवत एकाच ठिकाणी, ना त्याला कधी खत टाकले ना काही, मग त्या गोष्टीमुळे जो निकत चारा आहे तो गायांच्या आहारात येतो आणि त्यामुळे फॉस्फरस डिफिशियन्सी ही फार मोठ्या प्रमाणात होते. आणि मग त्यामुळे तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा बेनिफिट हा पशूंमधून येत नाही. आणि गाई संगोपन करताना फॉस्फरस डिफिशियन्सीचा जो मोठा एवढा इफेक्ट आहे त्याकडे दुर्लक्ष बरेच शेतकरी करत असतात. आणि फॉस्फरस डिफिशियन्सीमुळे रिपीट ब्रीडिंग वगैरे ह्या गोष्टींवर तर फार मोठा इफेक्ट होतो. 5-5 10-10 वेळा गाया भरून राहते नाही, मग गाई भरली की ती महिनाभर सोटच टाकत राहते, पिवळसर पाणी टाकत राहते. काही काही गाया गाभण राहता तरी तुम्ही म्हणाल डॉक्टर ही गाय निघाली वगैरे, तर मग त्या गोष्टीला पण तुम्हाला सामोरं जावं लागतं. मग अशा वेळेस काय होतं, जी गाय कमी दिवसाची ती तिचं फॉस्फरसचं जे तिच्या युटेरियनमधून पाणी पडतं, पण तुम्हाला असं वाटतं की आता गाय निघाली, मग ती गाय परत भरली जाते, मग ती गाय गाभडते, तिचं ॲबॉर्शन होतं, अर्ली एम्ब्रियो देत होते. मग ह्या सर्व गोष्टीला तुम्हाला फॉस्फरस डिफिशियन्सीमुळे सामोरं जावं लागतं. तर काही काही लोक आहे जे डोंगराला चरायला नेता. बरेचसे शेतकरी बघितले मी की जे त्यांचे 6-6 महिने पावसाळ्यांच्या दिवसामध्ये, हिवाळ्यांच्या दिवसामध्ये डोंगराला चरायला नेता. मग अशा काही ज्या गाय आहेत त्यांच्यामध्येही आपल्याला जास्त प्रमाणात फॉस्फरस डिफिशियन्सी दिसून येते. तर त्यांना शक्यतो जे आपण मिनरल मिक्सचर वगैरे तर देतोच, पण तुम्ही त्याबरोबर अजून थोडंसं ॲडिशनल फॉस्फरस हे गायांना आर्टिफिशियल फॉस्फरस द्या, जेणेकरून लवकरात लवकर फॉस्फरस डिफिशियन्सी ही तुमची कमी होईल गायांमधली. आणि फॉस्फरस डिफिशियन्सी ही जनावरांच्या उत्पादनावर व आरोग्यावर फार मोठा परिणाम करणारी गोष्ट आहे. आणि याचं वेळेत तुम्ही निदान करून आणि योग्यरित्या तुम्ही याच्यावर उपचार करून लवकरात लवकर फॉस्फरस डिफिशियन्सी कशी कमी होईल हे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तपासून घ्या आणि त्यावर काय उपाययोजना करता येईल याकडे बारीक लक्ष द्या. आणि मी तर तुम्हाला सर्व या गोष्टी सांगतोच आहे, पण तुमचे जे पशुवैद्यक असतील त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही ज्या गोळ्या असतील, औषधं असतील, लिक्विड असतील तर ते घ्या, व्यवस्थित डोस करा, वजनानुसार डोस करा, म्हणजे तुम्हाला बऱ्या या गोष्टींचा सामना करावा लागणार नाही. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.